नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, TETसाठी ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्राच्या प्रश्नांचा सराव घेणार आहोत. मानसशास्त्रामध्ये काही उपयोजनात्मक प्रश्न विचारले जातात, काही थेरॉटिकली असतात. तर यामध्ये बघा, उपयोजनात्मक जे प्रश्न आहेत ते प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते इतर प्रत्येक विषयामध्ये सुद्धा येतात. जसे की आता मराठीचे 30 प्रश्न आहेत, तर त्याच्यामध्ये 5 प्रश्न उपयोजनात्मक असतात. त्याच्यानंतर इंग्लिशचे जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा असतात. तर आपण आता मानसशास्त्र हा विषय जो आहे हा विषय या ठिकाणी आपण संपूर्ण कव्हर करणार आहोत. त्यामुळे या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. बघा, आपण सुरुवात करू मानसशास्त्राचे प्रश्न सोडवायला. एक उत्तम शिक्षक हा पर्याय दिलेला आहे. उपयुक्त सूचना देतो, संकल्पना आणि सिद्धांताचे स्पष्टीकरण करतो, विद्यार्थ्यांना छापील नोट्स देतो, विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी अभिप्रेत करतो. बघा, पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे, विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी अभिप्रेत करतो. हा प्रश्न नेट परीक्षेला विचारलेला आहे जून 2015 साली. तर अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. आता पुढचा प्रश्न पाहू आपण. खालीलपैकी कोणते विधान बहुपर्यायी प्रकाराच्या प्रश्नासंदर्भात योग्य आहे? बघा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बहुपर्यायी प्रकाराच्या प्रश्नासंदर्भात योग्य आहे? नेटसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय 1, हे प्रश्न अचूक की बरोबर अशा हे प्रश्न चूक की बरोबर अशा प्रश्नांच्या तुलनेत अधिक वस्तुनिष्ठ असतात. पर्याय 2, हे निबंध लेखनाच्या प्रश्नांच्या तुलनेत कमी वस्तुनिष्ठ असतात. हे पर्याय क्रमांक 3, ते लघुत्तरी प्रश्नांच्या तुलनेत अधिक व्यक्तिनिष्ठ असतात. पर्याय 4, ते चूक की बरोबर अशा प्रश्नांच्या तुलनेत अधिक व्यक्तिनिष्ठ असतात. या ठिकाणी बघा, व्यक्तिनिष्ठ आणि वस्तुनिष्ठ हे दोन शब्द जे आहेत ते प्रत्येक वेळी वापरलेले आहेत, इथं गोंधळून जायचं नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हे प्रश्न चूक की बरोबर अशा प्रश्नांच्या तुलनेत अधिक वस्तुनिष्ठ असतात. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या गुणामुळे शिक्षकाची अधिक समर्थता प्रदर्शित होते?
ए, संस्थागत प्रबंधनात पूर्ण वेळ सक्रिय सहभाग असणे. बी, उदाहरण प्रस्तुत करणे. सी, अवधारणेच्या किंवा गृहीताच्या परीक्षणासाठी नेहमी तत्पर असणे. आणि डी, चुकांना स्वीकारणे. आता या वरील बीटवर खाली प्रश्न विचारला बघा, खालील पैकी योग्य पर्याय निवडा. तर यात पर्याय दिलेले आहेत. नेमकं आता बघा, पर्याय ए, ए, बी व डी म्हणजे अधिक समर्थता प्रदर्शित करणारे जे आहेत ना ते आपल्याला पर्याय निवडायचे आहेत. बघा, दुसरा पर्याय बी, सी व डी, तिसरा पर्याय ए, सी व डी आणि चौथा पर्याय ए, बी, सी व डी. पर्याय 1 ए, बी व डी हे आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, वर्ग अध्यापनासाठी माहिती संप्रेषणाच्या वापराचे मुख्य उद्दिष्ट डॅश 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 आहे. पर्याय 1, वर्गातील सूचना रुचीपूर्ण बनविणे. पर्याय 2, वर्गातील विद्यार्थ्यांचे लक्ष वळविणे. पर्याय 3, वर्गातील विद्यार्थ्यांना व्यस्त ठेवणे. आणि पर्याय 4, अध्यापनाची अध्ययन निष्पत्ती सर्वोत्कृष्ट करणे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वर्गातील विद्यार्थ्यांचे लक्ष वळविणे. पुढील प्रश्न पहा, शिक्षण क्षेत्राच्या एका स्वतंत्र आयोगाचे अध्यक्ष म्हणून प्रस्तुत केलेल्या जॅक्स डिलोर्सच्या अहवालाचे शीर्षक डॅश डॅश होते. या अहवालाचं शीर्षक सांगायचं आहे आपल्याला. पर्याय क्रमांक 1 आहे International Commission on Education Report. पर्याय 2 मिलेनियम डेव्हलपमेंट रिपोर्ट. पर्याय 3 लर्निंग the treasure within. पर्याय 4 World Declaration on Education for All. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लर्निंग the treasure within. हा सुद्धा नेटला विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न पहा, उत्तम शिक्षणासाठी काय काय अपेक्षित आहे? याच्यामध्ये A, B, C, D bit दिलेत आणि खाली पर्याय दिलेले आहेत. पहा, ए निदान, बी निर्देश, सी उपचार, डी प्रतिक्रिया. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1 ए, बी, सी आणि डी. पर्याय 2 ए आणि बी. पर्याय 3 बी, सी आणि डी. पर्याय 4 सी आणि डी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ए, बी, सी आणि डी. उत्तम शिक्षणासाठी अपेक्षित आहे निदान, निर्देश, उपचार आणि प्रतिक्रिया. पुढील प्रश्न पहा, विद्यार्थ्यांद्वारे शिक्षकांच्या मूल्यांकनाचा मुख्य उद्देश डॅश डॅश आहे. बघा, याच्यामध्ये अ ब क ड बीट दिलेत आणि खाली पर्याय दिलेले आहेत. अ, विद्यार्थ्यांच्या कमतरतांबाबत माहिती एकत्रित करणे. शिक्षकांना, ब बघा, शिक्षकांना शिक्षण कार्याचा गंभीरतेचा संदेश देणे. क, शिक्षणाच्या नवीन पद्धती स्वीकारण्यास शिक्षकांना मदत करणे. ड, शिक्षकांच्या स्वभाव वैशिष्ट्यात अधिक सुधारणा योग्य क्षेत्राची ओळख करणे. आणि त्याचे पर्याय दिलेले आहेत. खालील दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1 फक्त अ व ब, पर्याय 2 फक्त ब क व ड आणि पर्याय 3 फक्त अ ब व क, शेवटचा पर्याय आहे फक्त अ. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फक्त ब क आणि ड. पुढील प्रश्न पहा. उत्तम शिक्षकाचा अत्यावश्यक गुणविशेष डॅश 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 हा होय. पर्याय 1 उत्तम विषयज्ञान, पर्याय 2 अध्यापनाची मनापासून आवड, पर्याय 3 ओघवती भाषा, पर्याय 4 उत्तम सादरीकरण. बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे, अध्यापनाची मनापासून आवड. आता या ठिकाणी अशा प्रकारचे जे प्रश्न असतात याच्यात एक महत्त्वाची गोष्ट आहे, सर्वच पर्याय बरोबर असल्यासारखे वाटतात, परंतु आपल्याला सर्वाधिक योग्य असलेला पर्याय निवडायचा असतो आणि त्यालाच आपल्याला गुण मिळतात. म्हणजेच मोस्ट करेक्ट असलेला ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. उत्तम सादरीकरण असलं पाहिजे, ओघवती भाषा असली पाहिजे, विषयज्ञान असलं पाहिजे, परंतु जो अत्यावश्यक आहे, है ना, तर तो जो आहे तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे, मोस्ट करेक्ट असलेला, तरच यामध्ये मार्क्स मिळतात, नाहीतर गोंधळ उडून जातो. त्यामुळे लक्षात ठेवा ही गोष्ट. पुढे पहा, शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवढ्या अडचणी येतील तेवढ्या डॅश डॅशकडून त्याच्या अपेक्षा अधिक असतील. बघा, प्रश्न काय सांगतोय, शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवढ्या अडचणी येतील तेवढ्या डॅश डॅशकडून त्याच्या अपेक्षा अधिक असतील. बघा, पर्याय 1 कुटुंब, पर्याय 2 समाज, त्याच्यानंतर पर्याय 3 समाज, या ठिकाणी पर्याय डबल झालेले आहेत. त्याच्यानंतर पुढे पर्याय 4 राज्य, तर त्याचं उत्तर आहे समाज. उत्तर लक्षात ठेवा, समाज. पुढील प्रश्न पाहू. अध्यापनाची पद्धती निवडताना खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा विचार करण्याची गरज सर्वात कमी असते? पर्याय 1 शिकविल्या जाणाऱ्या आशयाचे स्वरूप, पर्याय 2 उपलब्ध साधनसामग्री, पर्याय 3 पाठ्यक्रमाची उद्दिष्टे, पर्याय 4 विद्यार्थ्यांच्या आवडी निवडी.
पर्याय 4 आहे विद्यार्थ्यांच्या आवडी निवडी. पुढे पहा, प्रभावी अध्यापनासाठी खालीलपैकी कोणते व्यवहार प्रमुख स्वरूपाचा समजला जातो? अ पाठाची स्पष्टता, ब अनुदेशात्मक विविधता, क विद्यार्थ्यांच्या योजना व सहकार्याचा प्रयोग, ड अध्ययन प्रक्रियेतील संलग्नता असणे, त्याच्यानंतर ई संरचना. त्याच्यानंतर बघा काय सांगितलं की खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर द्या. पर्याय 1 फक्त अ, ब आणि ड, पर्याय 2 फक्त अ, ब आणि क, पर्याय 3 फक्त ब, क आणि ड आणि पर्याय 4 फक्त क, ड आणि ई. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 फक्त अ, ब आणि ड. त्याच्यानंतर पुढील प्रश्न पहा, अध्यापनाच्या प्रभावीपणामध्ये योगदान देणाऱ्या सकारात्मक घटकांची निवड करा. याच्यामध्ये अ, ब, क, ड, ई असे पर्याय दिलेले आहेत आणि खाली त्याच्यानंतर मग आपल्याला त्याचे उत्तराचा पर्याय दिलेला आहे. बघा आता, अ अध्यापकाचे विषयाचे ज्ञान, ब अध्यापकाची सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी, क अध्यापकाची संप्रेषण कौशल्ये, ड विद्यार्थ्यांना संतुष्ट करण्याची अध्यापकांची योग्यता, ई विद्यार्थ्यांसोबत अध्यापकाचे व्यक्तिगत संबंध आणि फ वर्ग व्यवहार व्यवस्थापन व देखरेखीची अध्यापकाची क्षमता. आता याचे पर्याय पहा. पर्याय 1 ब, क आणि ड, पर्याय 2 क, ड आणि फ, पर्याय 3 ब, ड आणि ई, पर्याय 4 अ, क आणि फ. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अ, क आणि फ. पुढे पहा, चुकीच्या अध्ययनाबाबत सर्वोत्तम प्रत्याभरण डॅश डॅशद्वारे प्राप्त केले जाते. पर्याय 1 नैदानिक परीक्षण, पर्याय 2 साकारिक मूल्यमापन, पर्याय 3 उद्दिष्टाधारित परीक्षण, पर्याय 4 गुणात्मक मूल्यमापन. तर या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नैदानिक परीक्षण. पुढील प्रश्न पहा, सातत्यपूर्ण मूल्यमापनाचे वैशिष्ट्य कोणते? पर्याय 1 आहे शेवटच्या बिंदूवर मूल्यमापन घडून येते. पर्याय 2 कार्यक्रम आराखड्यापूर्वी मूल्यमापन वापरले जाते.
पर्याय 3, अध्यापनाची अध्ययन निष्पत्ती दर्शविण्याशी मूल्यमापन जोडलेले असते. आणि पर्याय 4, अध्यापनादरम्यान मूल्यमापन केले जाते. तर हे जे सातत्यपूर्ण मूल्यमापनाचे जे वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य सांगायचं आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अध्यापनादरम्यान मूल्यमापन केले जाते. पुढे पहा, पुढीलपैकी कोणते घटक अध्यापनाच्या गुणवत्तेवर जास्तीत जास्त परिणाम करतात? पर्याय 1, अध्यापनकर्त्याच्या क्षमता, शिक्षकाची संप्रेषण कौशल्य, अध्यापनाची पद्धत. पर्याय 2, अध्यापनाची पद्धत, शिक्षकाची संप्रेषण कौशल्य, शिक्षकाचे प्रशिक्षण. पर्याय 3, शिक्षकाचा पगार, शिक्षकाचे व्यक्तिमत्व, शिक्षकाचे प्रशिक्षण. पर्याय 4, वर्ग वातावरण, दृकश्राव्य साधनांचा वापर, अध्ययनकर्त्याची बुद्धिमत्ता. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अध्यापनाची पद्धत, शिक्षकाची संप्रेषण कौशल्य आणि शिक्षकाचे प्रशिक्षण. या ठिकाणी बघा, असे जे प्रश्न असतात अशा प्रश्नामध्ये काही पर्याय असे असतात की ते आपल्याला वाचल्याबरोबर लगेच खटकतात, म्हणजे ते आपलं मन त्याला मान्य नाही करत, ते पर्याय लगेच कट करून टाकायचे. जरीही आपल्याला उत्तर समजा येत नसेल तर अशा प्रकारचे काही ठराविक शब्द असतात जे नकारात्मक असतात, ते शब्द आले तर मग आपण काय करायचं की तो पर्याय कट करून टाकायचा, तो आपलं उत्तर नसणारच आहे 95%. पुढे पहा, प्रभावीपणाशी संबंधित मुख्य अध्यापन वर्तनामध्ये खालीलपैकी कोणते वर्तन बसू शकेल? या ठिकाणी ABCD दिलेले आहेत आणि खाली त्याचे पर्याय दिलेले आहेत. पुढे पहा, या ठिकाणी ए काय सांगते, आकलनाच्या विविध स्तरावर असलेल्या अध्ययनकर्त्यांसाठी संकल्पना स्पष्ट करणे. बी, नजरभेट, आवाज व हावभावातील बदलाद्वारे उत्साह व चैतन्य दर्शविणे. सी, स्वीकृती व सारांशपणाने विद्यार्थ्यांचा कल्पना वापरणे. डी, सामान्य प्रश्नाद्वारे चौकशी सुरू करणे व उच्च विचार स्तरावर चर्चा नेऊन ठेवणे. ई, अध्ययन प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग मिळविण्यासाठी व टिकून ठेवण्यासाठी अर्थपूर्ण शाब्दिक स्तुती करणे. आता बघा, खालील दिलेल्या पर्यायापैकी योग्य उत्तर निवडा. त्या वरील जे आहेत तर त्याच्यासाठी खाली पर्याय दिलेत बघा. पर्याय 1 ए बी आणि सी, पर्याय 2 ए बी आणि ई, पर्याय 3 बी सी आणि डी फक्त, आणि 4 सी डी आणि ई फक्त. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ए बी आणि ई. पुढील प्रश्न पहा, पृथ्वी गोल आहे किंवा नाही हे तुम्ही कसे सिद्ध कराल?
हा प्रश्न डॅश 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 या उद्दिष्टांवर आधारित आहे. 1 आकलन, 2 मूल्यमापन, 3 उपयोजन, 4 संश्लेषण. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मूल्यमापन. पुढे पहा, गृहपाठ देण्यामागील सर्वात महत्त्वाचा उद्देश हा आहे. पर्याय 1 विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे कार्यरत ठेवणे. पर्याय 2 विद्यार्थ्यांना कष्ट करण्याची सवय लावणे. पर्याय 3 शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या अध्ययनाबाबत प्रत्याभरण देणे. पर्याय 4 आशयाची चांगली धारणा होण्यास मदत करणे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आशयाची चांगली धारणा होण्यास मदत करणे. पुढील प्रश्न पहा, आजच्या शिक्षणातील प्रमुख दोष म्हणजे? पर्याय 1 ते फक्त गुणवंतांचेच राहिलेले आहे, ते फक्त पैसेवाल्यांचेच राहिले आहे, गुणवंत आणि पैसेवंत या दोघांसाठी सुद्धा तीव्र स्पर्धेचे झाले आहे, ते गोरगरिबांचे राहिलेले नाही. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे गुणवंत आणि पैसेवंत या दोघांसाठी सुद्धा तीव्र स्पर्धेचे झाले आहे. पुढे पहा, शिक्षणाचा महत्त्वाचा फायदा असा होतो की पर्याय 1 आपल्यामधील सुप्त क्षमतांचा, गुणांचा आणि कौशल्यांचा योग्य विकास होतो. पर्याय 2 व्यवसाय, नोकरी लागून आपण स्वतःच्या पायावर उभे राहू शकतो. पर्याय 3 समाजात आपण सुशिक्षित वर्गाच्या गटात मोडून सन्मानाने राहू शकतो. पर्याय 4 नोकरी लागली नाही तरी प्राप्त ज्ञानाचा वापर आपण व्यवहारात करू शकतो. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आपल्यामधील सुप्त क्षमतांचा, गुणांचा आणि कौशल्यांचा योग्य विकास होतो. पुढे पहा, माझे महाविद्यालय किंवा शाळा नवीन आहे. माझ्या महाविद्यालयात किंवा शाळेत संदर्भ पुस्तक उपलब्ध नाहीत. अशा वेळी मी खाली पर्याय दिलेत. अ उपलब्ध पुस्तकांवरच अध्यापन करतो. ब मुख्याध्यापकांच्या ही अडचण लक्षात आणून देतो. क मुलांना पुस्तक पाहायला सांगतो. ड दुसऱ्या महाविद्यालयात जाऊन तेथील अधिव्याख्यात्यांशी चर्चा करून चर्चा करून उपलब्ध पुस्तकांची प्रत करून घेतो. तर याचं उत्तर आहे पर्याय ड, दुसऱ्या महाविद्यालयात जाऊन तेथील अधिव्याख्यात्यांशी चर्चा करून उपलब्ध पुस्तकांची प्रत करून घेतो. पुढील प्रश्न पहा. तुमच्या विषयासंदर्भात नेटवर कोणती तरी वेबसाईट टाकली आहे. बघा, तुमच्या विषयासंदर्भात नेटवर कोणीतरी वेबसाईट टाकली आहे, तर तुमच्याकडे नेट उपलब्ध नाही. बघा काय सांगते हे आता, अ ब क ड सांगते पर्याय याच्यामध्ये. ब तुम्हाला हाताळता येत नाही, क नेटचे बिल महाविद्यालय देत नाही म्हणून मी ती साईट स्वतःचे पैसे घालून का पाहू, आणि ड ती वेबसाईट ओपन करून त्यांची प्रिंट काढून घ्याल. बघा, आपल्या अध्यापनाशी संबंधित साधने आहेत तर आपण ते काय करू, डाउनलोड करून घेऊ, आहे ना. तर बघा त्याचं उत्तर आहे पर्याय ड, ती वेबसाईट ओपन करून त्यांची प्रिंट काढून घ्याल. पुढील प्रश्न पहा. तुमच्या विषयाची परिषद भरली आहे, तुम्ही पर्याय अ सहकार्याला परिषदेसाठी पाठवाल, ब वैयक्तिक अडचणीमुळे कधीच या परिषदांना जात नाही, क परिषदा या वेळखाऊ असतात म्हणून तुम्हाला तिथे उपस्थित राहणे आवडत नाही, आणि ड हजेरी लावणारच कारण मी परिषदा कधीच चुकवत नाही. तर उत्तर आहे पर्याय ड. पुढील प्रश्न पहा. संशोधनाद्वारे हे दिसून येते की शिक्षा ही उपयुक्त आहे. tet 2017चा प्रश्न आहे. पर्याय 1 अवांछित प्रतिसादाची कायमस्वरूपी माहिती निर्माण करण्यासाठी, 2 अवांछित प्रतिसाद कमी करण्यासाठी, 3 प्रतिसाद तात्पुरते दाबून ठेवणे जेणेकरून ते दुसऱ्या पर्यायाद्वारे बदलले जाऊ शकते, पर्याय 4 अवांछित प्रतिसाद विलोपन करण्यासाठी आवश्यक असलेल्या चाचणीची संख्या कमी करणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्रतिसाद तात्पुरते दाबून ठेवणे जेणेकरून ते दुसऱ्या पर्यायाद्वारे बदलले जाऊ शकते. पुढील प्रश्न पहा. शिक्षकांनी कठोर शिस्तीचा अवलंब पर्याय अ करावा, ब करू नये, क अत्यंत आवश्यक वाटल्यासच करावा आणि ड वारंवार करावा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक क अत्यंत आवश्यक वाटल्यासच करावा. तर मित्रांनो, हे होते मानसशास्त्र या विषयासंदर्भामध्ये TETला येणारे मानसशास्त्राचे जे TETला आलेले येणारे जे प्रश्न आहेत ते. हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि हे गुण मिळवण्यासाठी मदत करतील. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि पुढील तयारीसाठी आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.